हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ दुपार सर्वांना. दुपारची वेळ आहे. दुपारची म्हणता येणार नाही ताईंनो, 11 वाजलेले आहेत, म्हणजे सकाळचीच वेळ आहे, तर शुभ सकाळ. पण आत्ता बघा, आता शाळा चालू झालेल्या आहेत आणि हा जो व्हिडिओ आहे ना ताईंनो, खूप म्हणजे मागे शूट केलेला आहे. तर ना घरातली साफसफाई आणि ह्या सगळ्या ज्या गडबडीमध्ये ना हा व्हिडिओ शेअर करायचा राहिला होता तुमच्याबरोबर. तर आम्ही खरेदीला गेलो होतो मार्केटमध्ये आणि घरातलं जे काही काम आहे ना ते सगळं आटोपलेलं होतं, त्यामुळं जरा माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला हावभाव वेगळे दिसत असतील. तर आता इकडे ना टिफिन बॅगची खरेदी चालू झालेली आहे. युनिफॉर्म पण खरेदी केलेले आहेत, पुस्तकं भरपूर घेतलेले आहेत आणि आता आलेले आहे टिफिनच्या दुकानामध्ये, म्हणजे स्टील जे आपण भांडी घेतो ना त्या दुकानामध्ये आलेले आहे. आणि मला बरेच अशा स्टीलच्या वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणजे मसाल्याचा डबासुद्धा घ्यायचा होता आणि हा travel tiffin आहे ना तो सुद्धा घ्यायचा होता. आता जे लोक लांबचा प्रवास करतात ट्रेनसाठी किंवा ट्रेनने किंवा बसने, तर त्यांच्यासाठी ना हा टिफिन एकदम परफेक्ट आहे. आणि जे ग्रुपमध्ये प्रवास करतात ना तर त्यांच्यासाठी घरचं जेवण बनवून घेऊन जाण्यासाठी ना हा travel tiffin एकदम परफेक्ट आहे. यामध्ये थाळीसुद्धा येते, पण ह्या डब्याला ना मला थाळी नव्हती खाली, त्याच्यामुळं मी तो काही घेतला नाही. काय होतं, थाळी जर असेल त्या डब्याला ना तर आपल्याला ना सेपरेट असं ताट कॅरी करावं लागत नाही, म्हणून मला तो थाळीचा डबा घ्यायचा होता आणि तसा मी बघितलासुद्धा होता. त्याचबरोबर बघा, मला पितळाचं भांडंसुद्धा पाणी पिण्यासाठी पाहिजे होतं. तर थोडेफार ना मुलांच्या शाळेसाठी म्हणजे साठवलेले जे पैसे आहेत तर त्यातच थोडीशी आपली खरेदी करायची असं ठरवलं होतं मी. तर मसाल्याचा डबा तर मला घ्यायचाच होता, कारण प्लास्टिकचा डबा वापरते खूप दिवस झालं मी. आणि एखादी रेसिपी जर तुमच्याबरोबर शेअर करायची म्हटली की तो लाज वाटतो मला तो डबा दाखवायला, त्यामुळं मी मसाल्याचा डबासुद्धा मी घेतलेला आहे. तर मसाल्याचा डबा मला बसलेला आहे 200 रुपयाला, म्हणजे किंमत सांगितली होती 200 रुपये, पण त्यांनी मला ना 180ला तरी द्यायलाच पाहिजे होता, तर 1 रुपयासुद्धा नाही कमी केला. म्हणजे त्यांनी सांगितली होती 220 रुपये किंमत, पण मी त्यांच्याकडनं 200लाच घेतलेला आहे. आणि जो टिफिन घेतलेला आहे ना तो 120 रुपयाला सांगितला होता. 2 खानाचा टिफिन. आता देवा पुढच्या वर्षी पहिलीला जाईल आणि आयुष 8वीला जाणार आहे. म्हणजे आयुषलासुद्धा खूप लहानपणापासून ना मी स्टीलचाच टिफिन घेतला होता 2 खणाचा, आणि एकदा घेतला की नाही पहिलीला की 10वीपर्यंत मुलं स्टीलचाच टिफिन वापरतात आणि स्टीलचाच बरा पडतो. प्लास्टिकच्या टिफिनपेक्षा. घरी आलेले आहे ताईंनो सगळी खरेदी करून, पुस्तकांची आणि युनिफॉर्म आणि जे काही शाळेचं साहित्य असतं ना, कंपास बॉक्स वगैरे सगळं, मुलं खूप डोकं फिरवतात ताईंनो, त्याच्यामुळं सगळं खरेदी करून आले. आणि जाताना ना स्वयंपाक झाला होता, स्वयंपाक करून गेले होते पण जेवलेच नव्हते, फक्त चहा पिला होता. त्यामुळे जरा माझा मूड तुम्ही <laughs> केस वगैरे माझे बघत असाल. तर आल्या आल्या ना खूप भूक लागली होती ताईंनो, काय खाऊ आणि काय नाही असं झालं होतं. पटकन एक आंबा कट करून घेतला आणि वाटाण्याची आमटी केली होती. तर तोंडी लावायला ना मला काही ना काहीतरी लागतं, तर म्हटलं चला पटकन ना काय करूया, पापड तळूया. म्हणून मी इकडे पापड तळायला घेतलेले आहे. आता पापड तळणार आहे आणि लगेचच म्हणजे ताट करून मी जेवायला बसणार आहे. तर ताईंनो झालं असं की आजच्याच दिवशी ना नेमका किराणासुद्धा घरातला संपला होता. आणि मी यांच्या पप्पांना म्हटले की मुलांच्या पप्पांना बोलले पण होते की आज तुम्ही किराणाचं काही काढू नका, कारण लोड होतो. किराणा म्हटला 2 महिन्याचा 3 महिन्याचा आम्ही एकदम भरतो. तर मग सगळे लिस्ट करा, मग ते व्यवस्थित भरा, तिथं उभं राहा, काय काय सगळं असतंच तिथं. किराणा भरायचा म्हटलं की ना आम्ही असं मॉलमध्ये वगैरे किराणा भरत नाही, त्यामुळं कसं असतं मला लिस्ट करावी लागते, मग ती वाण्याला द्यायची, मग तो वाणी सगळं असा आपला किराणा माल काढणार. मग ना मी लिस्टसुद्धा तयार केली नव्हती. लगेचच जेवले की मला ना ते घेऊन गेले होते किराणा माल आणण्यासाठी. मग त्यामुळं ना आजचा पूर्ण दिवस जो आहे ना तर तो बाहेर गेला होता आणि आज खूप कंटाळले होते, त्यामुळेच हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा राहिला होता माझा. आणि तुम्हीसुद्धा कंटाळत असाल जुने व्लॉग बघायला, तर लवकरच मी नवीन व्लॉगसुद्धा घेऊन येणार आहे. नवीन नवीनच रोज लेटेस्टच अपलोड करणार आहे, फक्त थोडंसं माझं मला समजून घ्या तुम्ही. तर आता इकडे बघा मी जेवायला बसते, जेवले की लगेचच मी किराणा माल आणायला जाणार आहे. तर बघा आता इथे पोचले होते वाण्याच्या दुकानात. वाण्याने सगळा किराणा माल म्हणजे भरून ठेवला होता लिस्ट दिल्याप्रमाणे, तेलाचा डब्बा वगैरे. आणि हे जे पोतं आहे ना ताईनो, 50 किलोचं हे पोतं झालं आणि ते काय उचलता उचलेना. आता ह्याचं तेलाच्या डबांचं मी तुम्हाला सांगते, लिटरमध्ये घेण्यापेक्षा कधीही तुम्ही तेल जे आहे तेलाचा डबा के जीमध्ये घ्यायचा. के जीमध्ये जर डबा घेतला ना तर त्यामध्ये तेल भरपूर बसतं लिटरपेक्षा. आणि इकडे बघा आमची बाजारपेठ तुम्हाला दाखवते. इकडे सरस्वती साडी सेंटर आहे, तर आणि इकडे बघा बांगड्या वगैरे भरतो ते आहे. आमचा हा चौक आहे खामकर चौक वाईचा. तर जे लांब राहणार असतील ना त्यांना इकडची बाजारपेठ दाखवते की ही अशी अशी बाजारपेठ आहे. आणि आता बघा पोहोचलेले आहे लगेचच घरी. घरी पोहोचले म्हणजे ना साहित्य सगळं भरल्यानंतर की नाही घरी आले, स्वयंपाक केला ताईंनो, लोट झाड कट्टा आवरणं सगळं. आणि मग त्यानंतर जे झोपले मी, तर हा म्हणजे रात्री झोपले आणि हा दुसऱ्या दिवस आहे सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे हा जो शूट केलेला मी उठल्या उठल्या झोपेतून. तर मी तुम्हाला ते ताक वगैरे दाखवलं होतं.
तर मी काय केलं, ताकसुद्धा मला हलवायचं होतं, त्यामुळे मुरवणसुद्धा काढून ठेवलं होतं. आणि हा बाजार जो आणला होता ना तो तसाच घरामध्ये ठेवला होता ना, इतकी दमले होते दिवसभर की मग हे लावणं ना खरंच खूप अवघड होतं. तर असो ताईंनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटेन नवीन छानसा आणि फ्रेश असा व्हिडिओ घेऊन. आता इकडे मुलांचे ना कपडे वगैरे काढून ठेवलेले आहेत, सगळे गडबड गोंधळ नको. तर हा 15 तारखेच्या आधीचा व्हिडिओ आहे. आणि इकडे बघा कपडे वगैरे सगळे वाळत घातले होते. असं हे सकाळी उठल्यानंतरचं हे वातावरण आहे. आणि आता इथून पुढे माझ्या कामाला सुरुवात होणार आहे, दिवसाला सुरुवात होणार आहे. तर साधारणतः ना 6:30चं 7चं हे टायमिंग असावं. तर असो, परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय, स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.